Pm kisan योजनेचा एकवीसवा हप्ता कधी येणार या प्रतीक्षेमध्ये भरपूरसे शेतकरी हे आतुरतेने वाट बघत आहे. आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आला, तुम्ही बघितलेली माहिती खरी असणार आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता मध्य प्रदेशमधले जे मुख्यमंत्री असणार आहे मोहन यादव यांनी त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले आहे. सहा लाख एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे मनमोहन यादव यांनी पैसे टाकलेले आहे. तीनशे सदतीस करोड बारा लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. आता विशेष म्हणजे मुख्यमंत्री कृषी उत्पत्ती योजना याच्या अंतर्गत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. आता बघा, दिवाळीसाठी बहिणींच्या खात्यामध्ये देखील पैसे टाकणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, पीएम किसान योजनेचा हप्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी येणार, महाराष्ट्र राज्यामध्ये कधी येणार, तर हे शेतकरी भरपूरशा दिवसांपासून आतुरतेने वाट बघत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील बैठक पार पाडली आहे. त्या बैठकीमध्ये तुमच्या खात्यामध्ये देखील हे पैसे येणार आहे. आता बघा, मध्य प्रदेशमध्ये याचा वाटप झाला, आता बिहारमध्ये सुद्धा याचा वाटप सुरू आहे, परंतु आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूरसे शेतकरी वाट बघत आहे. तर कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार? बघा शेतकरी मित्रांनो, आता जसं की मध्य प्रदेशमध्ये पैसे वाटप झालेले आहे, एकवीसवा हप्ता, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील याचा हप्ता वाटप होणारच आहे. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांनी बैठकीमध्ये सांगितले आहे. बघा, आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हे अलग अलग मिळाला होता आणि पीएम किसान योजनेचा हप्ता आपल्याला अलग मिळाला होता, परंतु आता अलग अलग हप्ता न मिळता हे दोन्ही हप्ते एकत्र तुमच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. कारण की शेतकऱ्याला बघा आता भरपूरसं शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर भरपूरशा खतासाठी देखील त्यांना पैसे लागत असतो, तर त्याच्या माध्यमातून हे दोन्ही हप्ते एकत्र देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा काहीतरी फायदा मिळणार आणि काहीतरी शेतकऱ्यांना एक दिलासा मिळणार असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर त्या माध्यमातून तुम्हाला पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र मिळणार आहे. कारण की बघा, जे मध्य प्रदेशमध्ये असणार आहे त्यामध्ये तो हप्ता वाटप झालेला आहे, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता त्यांना मिळालेला आहे. सहा लाख एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे निधी गेला आहे. तीनशे सदतीस कोटी बारा लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री कृषी उन्नती योजनेच्या अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे. तर लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये देखील हे पैसे येणार आहे. तुम्ही जर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या आतुरतेने वाट बघत असाल तर येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये देखील हे लवकरात लवकर पैसे येऊन जाणार आहे. दिवाळीच्या जवळपास तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकणार त्यांनी सांगितलेलं होतं, तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. परंतु तुमचा आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक करून ठेवा. farmer I D काढली नसेल तर farmer I D काढून घ्या, जेणेकरून कुठल्याही कृषी योजनेचा लाभ हे farmer I डीच्या माध्यमातून दोन हजार चोवीस पासून अनिवार्य करण्यात आलेला आहे. बंधनकारक farmer I D शेतकऱ्यांना असणार आहे, तर farmer I D लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून सर्व कृषी योजनेचा लाभ तुम्हाला आसानीने भेटू शकणार. तुम्हाला आधार कार्ड बँकेला लवकरात लवकर लिंक करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा लाभ लवकरच भेटणार.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.